येऊ का संगीता मी?
कुठे चालले?
चाललो ऑफिसला.
ऑफिसला?
हां
मला काहीतरी बोलायचं होतं तुम्हाला.
हां बोल ना.
बसा ना.
हां बोल ना, काय म्हणते?
अहो ऐका ना, मी बाजारात गेले होते ना, तिकडे ना मला एक साडी खूप आवडली, एकदम मस्त होती, मला ते घ्यायची.
हां का, कितीला आहे?
महाग आहे थोडी.
किती?
10,000ला आहे.
10,000?
हो.
तुला एडमिट लागलं काय?
का?
10,000ची कोणी साडी घेतं का?
मला पाहिजे ते, मला लय आवडलेली आहे ती.
1000-1200पर्यंत घे.
1000-1200?
हां.
मला नाही घ्यायची 1000-1200ची साडी, नेहमी तेच असतं तुमचं.
बरं एक काम कर, आता तर महिना अखेर आहे, आपण आहे ना पुढचा पगार झाला का मग नक्की घेऊ.
नाही नाही, मला नाही माहित, मला आता ते साडी पाहिजे म्हणजे पाहिजे, मला काही माहित नाही पुढचा महिना मागचा महिना, मला नाही माहित. तुम्ही नेहमी तसंच करतात.
पण आता पैसे तर पाहिजे ना आपल्याकडं.
पैसे तर पाहिजे म्हणजे मला आणून द्या तुम्ही कुठून पण, मला नाही माहित, काय पण करा ना, आणून द्या मला तुम्ही ते. मला घ्यायची म्हणजे घ्यायची. ते पुढच्या महिन्यापर्यंत राहणार आहे का साडी?
पण थोडी अडचण आहे, काही नाही, आपण नवीन पॅटर्न येईल ते घेऊ ना मग.
नेहमी अडचण असते तुम्हाला, कधी नसते ना अडचण, ते सांगा बरं.
पण आता काय करणार सांग बरं.
मला पाहिजे ते साडी.
तू आहे ना एक काम कर, तुला मी पुढच्या महिन्यात नक्की घेईल.
नाही नाही, मला आत्ता पाहिजे, आत्ता पाहिजे म्हणजे आताच पाहिजे, पुढचा महिना मला काही माहित नाही, ते सारखं जास्त तुमचं.
आता आहे ना पैसे नाही आहे, मी तुला ना पुढच्या महिन्यात नक्की घेऊन देईल. हां
नाही नाही, मला नाही माहित, कुठून पण उसने आणा तुम्ही, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
तू तू ना माझ्यावर भरोसा ठेव.
नाही, मला नाही ठेवायचं भरोसा, कसला भरोसा ठेवू तुमच्यावर? ते साडी गेली तर?
बरं जाऊ दे, नवीन पॅटर्न येईल, एवढं काय टेन्शन घ्यायचं.
नाही, मला तेच पाहिजे ना, तेच आवडलेली मला खूप.
बरं त्यांना ना एक 50-100 रुपये देऊन बुक करून ठेवू म्हणा, आम्ही 10 तारखेला घेऊन जाऊ.
ते का भिकारी आहे का 10,000 साडीला 150 रुपये बुकिंग?
200 दे, 200 रुपये देऊन टाक. काय
तसं काय नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे ते. तुम्ही नेहमी तसंच करतात.
नाही नाही आता नाही होणार.
नाही, मला पाहिजे, मला पाहिजे,
बरं बघतो मी, मला उशीर झालाय, मी निघतो.
मला पाहिजे.
नाही मी निघतो, नंतर आपण बोलू. हां थोडं घाई ते.
काय बाबा हे माणूस कधी काय म्हटलं की कधीच आणून देत नाही, नेहमी तेच आहे, पैसे आणि प्रॉब्लेम आहे आणि हे आणि ते. आतापर्यंत कधीच माझी सुखाची वस्तू घेऊन दिलेली नाही माणूस. त्यांच्यावर विश्वास ठेवून पण उपयोग नाही काही. बघते मी कसं करायचं ते माझं. काय बाई ते नवरा एक साडी सांगितली तर घेऊन देत नाही.
4, 5, 6.
कोण आहे माणूस आणि काय पैसे मस्त आहे, किती पैसे आहे त्याच्याजवळ. मस्त आहे. संगीता, काहीतरी डोका लावावा लागेल, हा काहीतरी जुगाड करावा लागेल. साडी तर घ्यायची आहे, करते ना जुगाड.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
माझं नाव संगीता.
संगीता.
हम्म.
अच्छा.
गॉगल लय भारी हा तुमचं.
गॉगल?
हा मग.
हो, मी नेहमी गॉगल वापरत असतो ना.
अरे लांबून बघितलं ना मला असं वाटलं शाहरुख खानच काय काय, सेम तसंच सारखा गॉगल.
हं. मला शाहरुख खानचाच गॉगल आवडतो. तो जो वापरतो ना तोच मी वापरतो.
हा का?
हो हो.
हा गॉगल तर सोडा, तुम्ही पण काय एकदम हिरो सारखे. काय करता ते शाहरुख खानला पण.
हो का?
हा मग.
अरे वा.
लय आणि मला लय आवडते हा तुम्ही.
पण मी काय म्हणतो, माझी तुझी ओळख नाही.
हा.
तुझं नाव काय?
संगीता. मला माहिती आहे ना तुमचं नाव काय, मी ओळखते तुम्हाला चांगल्यापैकी.
काय नाव माझं?
बाबुराव.
अरे वा, बरोबर ओळखलं का तू?
बाबुराव आहे ना तुमचं नाव? हा ना, बाबुराव आहे ना.
हो.
अरे मी काय तुम्हाला अख्खं गाव ओळखतो माहितीये का?
हा नाही बरोबर.
ऐका ना, मला ना तुमच्यासोबत मैत्री करायची होती.
काय? आता या वयात?
हा, मला लय आवडली तुम्ही.
माझ्याबरोबर?
मग का करू नाही शकत का मी? का तुम्ही मला नाही आवडली? मी कशी वाटते तुम्हाला?
नाही मला तू, हा, तू आवडली आता.
हम्म.
पण तू म्हणते डायरेक्ट मैत्री करायची म्हटलं, पण तुला नवरा असेल ना ग?
नवरा म्हणजे नवरा नवरा आहे ना, नवरा नवऱ्याच्या जागेवर आहे. मैत्री करायची मग मला तुमच्यासोबत.
हो का?
हो. मला लय.
शेवटपर्यंत करशील ना?
हा करूया ना, त्याच्यात काय.
हं.
मग मग बाकी काही नाही.
चालेल. काय म्हणते बोल.
हे गाडी तुमचीच आहे का?
हो, गाडी आपलीच आहे ना.
हा, एवढी मोठी गाडी आहे तुमची?
हो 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 मग.
अरे वा, तुम्ही तर खूप श्रीमंत आहे बाई.
अजून दोन गाड्या घरी आहे.
हा, पैसे पण मस्त खूप आहे.
हं. हा आताच मग कारखान्यावर गेलो होतो.
हा.
कारखान्यावर पेमेंट घेऊन आलो ना.
हा का?
हं.
मग झाली का आपली मैत्रीण?
आता तू म्हणत असेल तर करतो मैत्री.
केली ना मी तर, माझं फिक्स आहे, मी तर करणार आहे तुमच्यासोबत मैत्री. तुम्ही सांगा.
चालेल का?
हो, चॅलेंज ना.
आजपासून मैत्री?
हा मग.
ओके चालेल, ओके. काय
तुम्ही सांगा काय करायचं तुम्हाला.
आता काय तर मला काय काय तर तुला तर माहिती आहे ना, आता माणसाला काय लागत ते तुला द्यावं लागेल मैत्री म्हणल्यावर.
ऐका ना,
लय दिवस टिकवायची म्हणल्यावर व्यवस्थित राहायचं आपल्या सगळं.
ते बघू आपण.
हां काय बोला ना.
मी काय म्हणते बाबूराव, आपण ना चला तिथे जाऊन बसून बोलूया.
बसून बोलायचं का?
हा चला.
बरं चल चल.
कधीपर्यंत बोलणार इथे?
बरं मी काय सांगितलं, बोल बरं काय काम.
हम्म. काय नाही म्हटलं, इथे निवांत बसून बोलूया आपण.
बोल ना काय बोलायचं. बरं तुझा नवरा काय करता?
नवरा?
हं?
अहो कशाचा नवरा, त्यांचं बोलू नका मला, लय राग आलाय मला त्यांच्यावर.
काय ते असं काय करतं?
असं काय करतो म्हणजे काय सांगू आता मी तुम्हाला, सांगितलं तर विश्वास बसणार नाही, म्हणून ते मला आवडत नाही अजिबात नवरा, माहितीये का?
हा ना.
हा ना. काय झालं माहितीये का, मी ना गेले होते बाजारात आणि मला एक साडी लय आवडली, तर मी त्यांना सांगितलं द्या पैसे.
हं. हां
म्हटले कसले पैसे, बघूया नंतर पगार झाल्यावर, असं तसं नेहमीच तेच आहे त्यांचं.
हां
म्हणून मी ना त्यांच्यासोबत जास्त बोलत नाही, घरात राहिले तरी बोलत नाही, माहिती का?
हा का?
हा
म्हणजे तुमचं फेस काटलंच बा जवळजवळ नवरा बायकोचं.
हा मग तेच तर.
साडी एवढी आवडली होती ना मला, पण पैसेच दिले नाही त्यांनी.
हा का?
हम्म.
मग आता तुला याच्यावर काय पाहिजे मग?
काय पाहिजे म्हणजे?
मग तुला साडीच घ्यायची का?
हा.
किती रुपयाची साडी?
महाग आहे थोडीशी.
तरी?
10,000ची.
फक्त
फक्त?
10,000 फक्त?
तुम्ही फक्त म्हणता, माझा नवरा म्हणतो बाई एवढी महाग असते का साडी, 1100 1200ची घे म्हणतोय तो, आणि तुम्ही म्हणता फक्त 10,000 फक्त आहे तुमच्यासाठी.
अगं तुला मी म्हटलं 10 काय 20,000ची घे.
हो खरंच का काय?
हो. हा.
द्या ना मग 10,000.
10,000 देऊ?
हा द्या ना.
मोजू का मग पैसे?
मोजा ना. आणा मी मोजू.
तू मोजते का? तू मोज, काय फरक पडत नाही. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
द्या द्या तुम्हीच द्या.
ये ये 10,000. हा
Thank you. 10 आहे ना पूर्ण?
हो. नाही तर मग चल ना आपल्याच गाडीत जाऊन आपण साडी घ्यायला.
कुठे?
तुला कुठं?
नाही नाही तसं नाही, ते माझी एक मैत्रीण आहे ना, ती पण सोबत येणार आहे.
नाही हा तिला घे आपल्या गाडीत.
नाही नाही, नवऱ्याला सांगेल ना ती, मग घरी येत राहते माझी ती नेहमी.
हो का? मग मैत्रीण तू जाणार का बरोबर?
हो हो मी जाणार आहे मैत्रिणीच्या बरोबर. Thank you बरं का.
हा बरं मी काय म्हणतो, मग आता हे बघ, आता तू साडी घे.
हां हां बोला ना. हां
आता आजच्या आज असेल ना साडी घ्यायला? हा मग मला दाखवायला आणशील ना?
हां हां दाखवेल ना मी तुम्हाला पण.
ती घालून ये बरं का.
हो नाही नाही एवढी महाग नाही घालत मी साडी.
कर.
ते मी लग्नात जाणार आहे ना पुढच्या महिन्यात.
अरे तू आणखी भारी दिसेल ना मग मला. मग आपण फोटो बिटो काढू.
मी अशी भारी नाही दिसत, मी भारी नाही का?
नाही आता भारी दिसते, पण त्या साडी आज 10,000 साडी ना ग, मग त्याच्यावर आपण फोटो बिटो काढू.
हम्म. हम्म.
हा बरं आहे की नाही?
हम्म. बरोबर आहे बरोबर आहे.
बरं मी बरं हा चालले गेले का?
मग निघू मी? निघू का? हा मग.
बरं मी काय म्हणतो ऐक ना.
हा हा काय?
बरं मी काय म्हणतो, मला पप्पी द्या आता. पप्पी द्या ना.
नाही हो.
सांगे बा आता ऐकायचं नाही का?
नाही नाही नाही.
मी तुला शब्द काय म्हणलं का तुला? तुला 10 सोडून 20,000 घे, पण मला एक पप्पी दे.
हा, ऐका ना, ऐका ना, मी काय अरे ऐका ना माझं.
ऐक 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 ऐक. काय?
दिले असते बरं का, नाही का तुम्हाला पप्पी, पण आज ना माझे नेमकं उपवास माहिती का आहे.
हा काचा?
हो मंगळवार आहे ना, मग उपवास आहे ना.
मग उपास उपास त्याचा काय संबंध?
म्हणजे पप्पी
आपल्या कुठं काय करायचं दुसरं? फक्त पप्पी मागितली, गालाची घ्यायची
नाही ना, नाही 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 तसं नाही ना चालत, त्याच्यात गालाची पण नाही घ्यायची असते.
नाही का?
नाही ना अजिबात नाही, ते खूप पाप लागतं माहितीये का.
हा ना?
हा देईल ना तुम्हाला उद्या.
कधी उद्या ना?
हा हा पक्का, नक्की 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 देणार बरं का.
पाय बरं का? हो मग तेच, जेव्हा आपण मैत्री केली तुला माहिती ना, आणि तुला कुठलं काही कमी पडणार नाही आपल्याकडून.
मैत्री केली. हम्म, हम्म, हम्म.
हा काही टेन्शन घेऊ नको. अर्ध्या रात्री ये, काय तुला जे लागलं ते द्यायला द्यायला तयार आहे ना मी.
कशाला? हा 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 बरं आहे, खूप मस्त आहे तुम्ही.
हा हां
येऊ का मग?
Okay bye.
Bye बाबू.
चला आता आज गेली, दिले तिला आज 10,000 रुपये साडी घ्यायला. आज पप्पीने दिली, पण उद्या घेतल्याशिवाय राहणारच नाही, तिला सोडणारच नाही. आता कवळीमध्ये घेईलच, आपल्याला सुद्धा बाबराव म्हणते. चला याला लय टाईम झाला हिला. म्हणे मी आज 11 वाजेपर्यंतच येते तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी. आज काय आहे ना,
आलाय बाई म्हातारा. चला. कोणाला बघताय तिकडे?
आता तूच वाट बघतोय ना. पाय बरं किती उशीर केला तू आज यायला.
कसला उशीर, 10-15 मिनिटं होतो ना हो इकडे तिकडे, काय त्याच्यात एवढं.
बरं मी काय घेतली का साडी?
बघा. हा बघा ना किती मस्त आहे.
हा बघ बरं.
हे जे बॉर्डर आहे ना, बॉर्डर ह्याच्यात ना ते काय म्हणतात सोनं, सोन्याचं केलंय माहितीये का?
हा सोन्याचा बरेल ना. हा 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 साडी एकदम भारी साडी घेतली.
हा किती मस्त आहे ना. कशी आवडली का? हा ना.
तो नवऱ्याने पाहिली का?
अरे त्याला कसलं दाखवते मी साडीन बिडी.
नाही.
हट.
आणि त्यानं जर पाहिली मग ही कोणा घेतली काय?
हा मी म्हणेल ना मैत्रिणीचे घालण्यासाठी घेतली होती.
त्यानं जर पाहिली मग? हा का?
हा आवडली ना?
मला आवडली.
मला लय आवडली माहितीये का?
हा ना,
हा आणि हा नाही नाही 10,000 बरोबर.
10,000च घेतल्या ना का काही वरून पैसे लागले का कमी आले? बरोबर घेतलं.
हा 10,000 घेतले. झालं का जेवण बिवण तुमचं सगळं?
हा जेवण बिवण झालं, पण म्हटलं चला 11 वाजले, म्हटलं हिनं 11चा टायमिंग झाला आता, म्हटलं मग वाट पाहत बसले इथं.
हा मग तुम्हाला टायमिंग दिल्यावर यावं लागेल ना मला.
हा, मग येणार ना माझं पाखरा, माझ्या गुलाबाच्या फुला. हा?
ऐका ना मी काय म्हणते, अहो माझ्या मैत्रीण आहे ना, माझ्या सगळ्या मैत्रिणीकडे स्कूटी आहे माहिती आहे का?
हा, बोल ना बोल ना. हा हं.
फक्त मीच आहे ज्याच्याकडे स्कूटी नाही आहे. मला लय वाईट वाटतं. ते ना माझ्या समोरून जातात माहिती आहे का, मला दाखवून दाखवून की हे बघा आमच्याकडे तर स्कूटी आहे, तुझ्याकडे तर आतापर्यंत काहीच नाही, एक सायकल पण नाही म्हणतात. काय करू आता, नवऱ्याची पगार एवढी कमी, घरचे खर्च एवढे जास्त, मग काय करणार आता? काय उपयोग नाही बाबा, आयुष्य असंच आहे.
मग मग मी काय म्हणतो, ऐक ना, मग तुला स्कूटीची काही गरजही नाही.
बोला ना.
ऐक ना, आपल्याकडे मोठी गाडी तुला तर माहिती आहे ना, तुला कुठं जायचं असलं ना टेन्शन घ्यायचं नाही. फक्त मला कॉल करायचा, मी तुला मोठ्या गाडीत फिरू जाईल कुठे जायचं असलं तर.
तसं नाहीये, माझे सगळे मैत्रीण मला चिडवतात, मग मला पण चिडवायचे त्यांना.
हां हो का?
हो
हा म्हणजे तुझी किंमत करते बा ते.
हा मला कमी पडतं दाखवतात ते माहितीये का नेहमी.
हो का?
हो
मग तुला आता स्कूटी घ्यायची का?
मला स्कूटी घ्यायची.
तर स्कूटीला मला वाटतं लाख एक रुपये लागतील.
लाख रुपये लागणारे स्कूटीला, 1,20,000 रुपये लागणारे पूर्ण.
हो ना. हो का?
हो पण काय करू, जाऊ द्या, माझ्या नशिबात कुठे स्कूटी, मला कोण घेऊन देणार आहे स्कूटी?
बरं बरं बस एवढं टेन्शन नको घेऊ. ऐक, मी आहे ना बाबराव.
हो हा.
हा आणि बाय तुला स्कूटी तुला विमान घेऊन देईल मी.
<laughs>
<laughs> तू काळजी नको करू. हा तू माझं गुलाबाचं फुल आहे, तुला नाही द्यायचं मग द्यायचं कोणाला? हा आणि मग
ते तर आहे. बाबूराव द्या की मग पैसे.
हं.
द्या ना.
पैसे
द्या ना मग स्कूटीसाठी पैसे. आता तुम्ही बोलले ना की काय पण असेल तर मला सांग, मी करतो. द्या ना हो, द्या ना हो, स्कूटीसाठी पैसे.
संगीत होईना लय लाडात येते बाबा आल्यावर.
<laughs> द्या की, द्या की मग पैसे.
हा, तुला साडी घ्यायला टपक्या पहिल्या शब्दातच दिले आणि आता लगेच आली आणि लगेच मला स्कूटी घेऊन द्या.
हो हो. आली ना तुमच्यासाठी साडी घालून.
हा, अगं साडी घालून आली, तुला नाही म्हणलं नाही ना काही, आणि तुला म्हणलंच होतं ना दुसऱ्या दिवशी ये.
मग
मग तू आली ना, मग मला आनंद वाटला ना तवाला.
हा मग आली ना तुमच्यासाठी. मग हा द्या की मग, द्या ना मग, द्या ना, द्या.
हा, मला किती आनंद झाला पाय बरं. हा, देऊ बरे बघ, हे 1.5 लाख आहे.
हम्म.
जर हे 1.5 लाखचे 1.5 लाख घेऊन टाक.
1.5 लाख आहे?
हा, हे बघ, तुला गाडीला किती लागतील पैसे? किती लागतील? 1,20,000.
1,20,000.
30,000 राहतील.
हा,
काही पेढे वाट आणि हा काही पेट्रोल राहू तुला.
30,000चे पेढे वाटू. हा का?
हा, मग आता पेट्रोल का तुका तो नवऱ्याक मागणार आहे का?
आ. नाही नाही नाही.
आणि मग बरं आहे का नाही?
ऐका ना, मी गाडी घेतली ना तर तुम्हाला ना असं असं मी असं गाडी चालवणार स्कूटी, आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बसा नाही का, आणि असं धरून बसा मला.
हा हा हा
एवढी मजा येईल ना, एवढी मजा येईल ना, काय सांगू मी तुम्हाला.
हा, मग आपण जोड्याने फिरायचं का?
हा मग सगळ्या ठिकाणी आपण जोडीने जाऊ.
तुझ्या मैत्रिणी काय विषय आहे ना, तुझी मैत्रिणी तेव्हा बाबाला काल घेतले बसून.
हा काय तिला तर
हा, मनाचे ना काही
दाखवतेच मी आता स्कूटी घेऊन.
बघ. अरे मग आपण लांब लांब फिरायला जाऊ.
हा मग
हा, गोवा बिवा तिकडं.
खूप लांब लांब जाऊ आपण. गोवात तुमच्या कारमध्ये जाऊ नाही का?
हा, स्कूटी नको, आपल्या कारमध्ये जाऊ गोव्याला.
हा कारमध्ये जाऊ.
हा?
हा हा
आणि आपल्या स्कूटीवर काय तालुक्याच्या गावी इकडे तिकडं. हा, यात्रा ख्यात्रा देव.
हा सगळ्या ठिकाणी जाईल मी तुम्हाला. मॉलमध्ये घेऊन जाईल, मार्केटमध्ये घेऊन जाईल, आणि कपड्याच्या दुकानावर पण तुम्हाला घेऊन जाईल स्कूटीवर बसून, माहिती आहे का?
हा हो, चालेल चालेल. हो
आणि तुमच्यासाठी पण आपण शॉपिंग करू बरं का.
चालेल.
हा याच्यातनं पैसे नाही
तू पैसे नाही याच्यात नको घेऊ, मी परत लाख रुपयांचा सांग.
हो का?
हा मग तू विचार नको पैशाचं नको टेन्शन घेऊ.
अरे वा.
आपल्या का पैसा आहे ना, गावतावाली पैसा आहे, गावतावाली.
हा, ते तर आहेच, ते तर बघितलं मी.
हा, तो रुपये करता येत नाही.
हम्म.
तुला जावं लागलं तेव्हा काय लागेल ते.
हा हा बोला ना.
बरं आता मी काय म्हणतो ऐक ना, हे बघ, तुला कालही मी खुश केलं.
हा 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 हा
हां, तुला काल म्हणलं पप्पी देतो म्हणून उपवास आहे, बरोबर? मग आता बघ, तो स्कूटीला पैसे मागितले तर तुला मी काही म्हणलं का तुला लगेच 1.5 लाख दिले, बरोबर?
हा. हम्म. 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 हम्म.
मग जसं मी तुला खुश केलं ना तसं तू आता मला खुश कर.
हम्म.
चाल बरं आपल्या मक्कामध्ये चाल.
म्हणजे असं करता तुम्ही नेहमी नेहमी तेच तेच करतात.
काय आता कसं करायचं मग?
हम्म. तुम्हाला जरा पण सबर निघत नाही, धीर राहत नाही तुम्हाला कोणतीच गोष्टीचं.
मी बाई आज नाही नाही आज नको रे बाई, तू ऐक ऐक जा, उठ नको, चाल चाल.
कशाला? अरे थांबा ना, करूया ना आपण.
नाही मी आज मला रावानच आज.
अहो ऐका ना, ऐका ना, अहो ऐका ना, आपण जाऊ ना गोवाला जाऊ फिरायला.
ऐक नाही, ऐक नको, नाही नको नको, ऐक जा, उठ.
एखादी हॉटेलमध्ये जाऊ, इथे काय मला नाही आवडत असं.
ऐक ना पण.
नाही ना, मला नाही आवडत असं.
अरे इकडं कोणीच नाही ना पाहायला आता, चाल ना.
नाही ना पण नको नको नको.
अगं अगं मका चाल ना, मला लय मूड झाला आता. ऐक ना, मूड झाला खरंच.
बघा तुम्ही असं करताय, असं करू नका ना प्लीज.
कसं करता? मी असं तवाल परत आला बाई, कालही असंच केलं, आता आजही असंच करू राहील. चाल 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 चाल, उठ नको.
मी कुठं नाही म्हणते, मी देणार आहे ना, पण ऐका ना ऐका ना, देईन ना मी तुम्हाला, पण हॉटेलवर जाऊ आपण.
कव देणार तू? नाही नको, ऐकत ऐकत ऐक, उठ, ऐक ऐक, मी सोडणार नाही तुला आज बरं तू.
अरे जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना आपण हॉटेलवर. हा, सोडा ना, अहो सोडा ना, सोडा ना बाबूराव, अहो सोडा ना बाबूराव,
नाही नाही नाही, सोडणार आज. आज आज चान्स सोडणार नाही मला. ऐकत ऐक, ऐक ना संगे, संगे ऐक ना संगे.
सोडा.
काय करताय?
कोण आहे का संगे?
अहो बरं झालं तुम्ही आले, बघा ना माणूस
काय आलं?
काय?
कसं करतोय.
काय करतो
संगे कोण आहे?
तू? काय करत होता?
संगे कोण आहे सांग पटकन.
नवरा आहे माझं,
सांग कोण आहे सांग.
हा नवरा आहे?
नवरा आहे. हा मग
तू काय करत होता?
मग सांग ना समजून त्याला मग.
अहो जबरदस्ती करता ते माझ्यावर.
काय रे जबरदस्ती करतो?
कोण?
हा
ए हात सोड, तो अजून मला ओळखेल नाही, हात सोड.
जो काय चोड काय करशील?
हा नीट व्यवस्थित तिला तिला विचार अगोदर,
नीट काय काय विचार?
काय?
तिला विचार,
हा बोल. काय
अहो मी इथून जात होते, मला जबरदस्ती करत होते.
खोटं नको बोलू, नीट सांग.
काय नीट सांगू?
काल साडीला पैसे कोणा दिले?
कोणी दिले?
कोणा दिले 10,000 रुपये सांग पटकन त्याला.
कोणी नाही दिले मला साडीला पैसे.
तो का पप्पी पप्पी मागितली नाही बॅग?
हा
पप्पी मागितली नाही काल तुला? हा साडी द्यायला ही विचार बाई, साडी कोणा घेतली विचार मग तो बायकोला, तो बायकोला विचार.
साडी घ्यायला तू पैसे दिले? कारण मी मेलोय का? कोण दिले पैसे?
हा नाही नाही, खोटं बोलतात ते.
हा हा दिले सर, मग कशी काय माग आली पैसे मागायला काल?
तिला मी परवाच 10,000 रुपये दिले. कधी आली? तू पैसे आहेत त्याच्याकडून?
नाही खोटं बोलतात ते. तुम्ही काय त्यांच्यावर विश्वास करता, त्यांना लगेच मला विचारतात.
मी काय मेलोय का? मी घेऊ शकत नाही साडी?
अरे तुम्ही आला का? मला काय माहिती, मी तो घरी पाहायला आलो का? हा तुम्ही आला का जागलाय?
मग तुझ्याकडे कशाला येईल पैसे घ्यायला?
तुझी बायको काल आली माग? हा
मी जात होते इकडनं मार्केटमध्ये,
तू पिऊन पिऊन आलाय का तू?
अरे मी नाही पेत कधी दारू, मला काही पैशाचा गंज आहे, गावतो आणि पैसा आहे, मी कधी दारूच्या आरी नाही गेलो.
एवढा त्रास देत होता माणूस माहितीये का, सारखा ओरडत होता ये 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 म्हणून.
चल पोलीस कंप्लेंट करू तुझी, पोलीस कंप्लेंट करू तुझी.
कोणा? अरे माव काय पोलीस कंप्लेंट करतो?
हा काय? हा नीट बोल तू.
काय कंप्लेंट करतो?
हा
तुला तुला चांगलं माहिती, तो मला अजून ओळखेल नाही, तो ओळखेलच नाही अजून मला.
काय ओळखले? हा
तू तो बायको विचारावर काय केलं?
काय केलंय?
हा
काय केलं? काहीच नाही केलंय. काय
बायांची छेडखानी करतो का पैसे जीवावर?
खरं सांग त्याला, खरं सांग, खोटं बोल नको सांगे.
काय खरं सांगू? अहो मी कशाला खोटं बोलू?
तो मैत्री केली नाही माशी?
कधी नाही, कधी केली?
केली का नाही मैत्री? खरं सांग. अरे काय खोटं बोल राहिली तू? हा
तिचं वय काय, तुझं वय काय?
मी कशाला तुमच्यासोबत मैत्री करू?
मग अशा मग
वयाचं काही
हा
मग
बंधन राहतं का? वयाचं बंधन राहतं?
नवरा आहे ना मला, नवरा आहे ना मला.
मी काय मेलोय का? हा चल येशील ना गावात धिंडच काढू आपण.
2 मिनिटं 2 मिनिटं तिला विचार परत अजून काय केलंय
काय काय विचार?
काय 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 सांगा ना मग, सांगा.
सांगू का? हा दे मग माझे पैसे परत, पैसे परत दे.
कसले पैसे? अरे कसले पैसे?
कसले पैसे?
तुम्ही कधी दिले मला पैसे?
असं मग ते काय दाखवू का?
मग काय
काही बडबड नको करू तू बरं का, का डोक्यात पडला काय तू?
काढा त्यांना इथून.
हा चल तुला दाखवतो मी.
हा
हा चल गावात आहे ना धिंडच काढू आपण. हा बाहेर नाही सोडतो रे तू.
संजय,
हा बाहेर नाही सोडतो.
संजय लक्षात राहू जरा.
ए संगे काय?
हो चला,
बाबरावची गाठ आहे बरं का.
हा चल, तुला दाखवतो मी, चल
हो चला.
तू जाय रे, तू जाय, तू जाय, तू जाय, नको टाकायला तांजू.
चाले चाल. बाहेर नाही छेडतो का तू? हा तुझ्या डोक्यातच दगड घाल मी.
तू जातो का आता?
काय टाकू का एक दगड?
ए बाय, तुला कसं सांगतो, तू एकच सांगतो, चाल निघ.
काय?
तू बायकोचा पाय पडत तसं मी नाही. चाल निघ, निघ.
हा बायकोचं नाव घ्यायचं नाही तू.
तुला बायकोला साडी घेता येते, तू पाहिली मी तुझी लायकी. चाल निघ, फुकट नाही ती माक आली.
काय लायकी?
चाल निघ, निघ.
हा काही येड्यात काढतो तू लोकांना, डोक्यातच दगड घाल मी.
कुठे कुठे भेटतो तिला बी सोडणार नाही.
ऐक, या वेळेस सोडतोय.
तू बोल पटकन,
ऐक, परत जर तू नाव घेतलं ना तुझ्या डोकंच फोडेल मी घरी येऊन.
तू डोकं फोडशील ना, पण तुझ्या बायकोचं कामच करेल मी, सोडणार नाही तिला.
हा चल फड तू काय साधा पळ इथून.
चाल निघ. बर संगे, तू आहे ना मला पैसे मोजताना बघितलं, मला घेरलं तो, पण तुला सोडणार नाही. पण एक ध्यानात ठेव, तुझा नवरा आला तर तू पलटली, पण तुला एक दिवस तरी मकात घेऊन जाईलच मी. पैशाचा बदला मावाला आहे ना काढल्याशिवाय राहणार नाही, आणि तुला सोडणार सुद्धा नाही. तुला सुद्धा दाखवून देतो आणि तुझा नवरा सुद्धा दाखवून देतो. मला सुद्धा बाबराव म्हणते.
झालं ना आपलं काम?
मग तुम्हाला माहित नाही का, एखादी काम मी हातात घेतलं तर त्याला पूर्ण करूनच सोडते.
वा, मस्त काम केलं बरं का.
अरे मी त्याला 1 लाख रुपये म्हटले, 1,20,000, त्याने 1,50,000 दिले, 1.5 लाख रुपये दिले, माहितीये का?
हा ना,
आणि बरं झालं तुम्ही वेळेवर आले.
मी ना बघत होतो, मी एकदम वेळेवर एंट्री केली माहिती का.
बघत होतो. अहो तुम्ही थोडासा उशीर केला असता ना तर झाला असता माझा कार्यक्रम.
काही नाही, माझं लक्ष होतं. हां, काही काळजी नको करत जाऊ.
हम्म. हम्म.
आपण ना असेच काम करत जाऊ. आणि अजून ना इथं दोन चार म्हातारे अशी चोटाळ, मग त्यांना गुंडाळू ना आपण.
हा. हो का?
हां
मग बघा ना, 2 दिवसात 1,60,000 रुपये <laughs>
मग अजून ना 4-5 लाखाचा जुगाड करू आपण. हां चला चलो.
करूया. चला चला चला.